ईश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज यांच्या चरणी कोटी कोटी वंदन. आणि या ठिकाणी उपस्थित व्यासपीठावर आपल्या आश्रमातील सर्व संत महंत आणि या ठिकाणी उपस्थित सन्माननीय मान्यवर, त्या ठिकाणी उपस्थित या ठिकाणी आपले स्वरांजली ग्रुप आणि जळगाव जिल्ह्यातील या ठिकाणी मोठा या ठिकाणी जमलेला मोठा भक्त समुदाय आणि Pachora शहरातील भागातील आणि पंचक्रोशीतील या ठिकाणी जमलेले सर्व भाविक भक्त आणि या ठिकाणी माझ्या माता बहिणी आणि या ठिकाणी उपस्थित सर्व बाबाजी प्रेमी, या सर्वांचं बाबाजींच्या वतीने टाळ्या वाजून आपण सर्वांचं इथं अभिनंदन करू. जगद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की, उत्तराधिकारी स्वामी जगद्गुरु शांतिगिरी महाराज की जय. त्यानंतर बघा, देश को सजावत है सती संत और शूर, और देश को तीन लजावत है कायर कपटी और क्रूर. बघा, या ठिकाणी आताच आपण महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. काय? महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि या संत परंपरेमध्ये असे महान संत होऊन गेले आणि त्यात आपले एक महान संत म्हणजे निष्काम कर्मयोगी जगद्गुरु जनार्दन स्वामी यांचं बघा किती महान असे संत, त्यांची पालखी या ठिकाणी Pachora नगरामध्ये या ठिकाणी मोठ्या शाही मिरवणुकीने या ठिकाणी उत्साहाने साजरी केली. तर बघा किती आनंद रे आनंद रे सांगू सद्गुरु राया, तुझ्या संगतीने संगतीने घडते तीर्थयात्रा. बघा, एक या ठिकाणी आपण जो सण आहे धुलिवंदन, आपण आज खऱ्या अर्थाने एक भव्य रंगाची होळी आणि धुलिवंदन सारखा सण या ठिकाणी आपण साजरा केला. त्यासारखा दिवाळीसारखा आनंद या ठिकाणी आपण सर्वांनी साजरा केला, याच्यापेक्षा आनंद काय? बघा, या ठिकाणी पुढील कार्यक्रमासाठी जात असताना आपल्या आश्रमातील या ठिकाणी संत पूजन आपण करणार आहोत.